हाय, हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत juhu चौपाटीला आणि juhu चौपाटीला आपल्याला मोकार एन्जॉय आणि धिंगाणा घालायचा आहे. तर चला तर मग आता आपण जाऊया. आणि स्टेशनला आल्याच नंतर अजून काय गाडी नाही आहे. 11:09ची गाडी लावली आणि आपल्याला गाडी येणार आहे. आता वाजली ती 1 आणि आता 11:09ची गाडी लावली त्यांनी. मग आता गाडी कधी येणार आणि आपण जाणार कधी? पण पाहूया. चला तर एक एखादा तास काय होणार थांबणं होणार, कारण शहर स्टेशनच्या गाड्या अशा पण टायमावर असतात. आणि आता गाडी आलेली आणि गाडी आलेली आणि आता आपण लगेच बसणार आहे. आता घाटकोपर स्टेशनला उतरलेलो आहे आणि आता लगेच आपण वरती मेट्रोकडे जाणार आहे. मित्रांनो, आपल्याला घाटकोपरला उतरून आहे ना आता वेस्टला जायचं, कारण आपल्याला तिथून आहे ना जरा मेट्रो भेटन आणि मेट्रोने कसं लवकर जातो ना आपण आणि लय गर्दी पण भेटणार नाही. असं पण आपल्याला ना दादरवरून जाता येत होतं, पण दादरला गेलं ना तिथं आपल्याला लवकर चेंज करायला आणि त्याला लय टाईम जाईन. आणि म्हणलं आपण लवकर जाऊ पावसाच्या आधी, आता पावसाचे दिवस सुरू आहेत, जावा म्हणलं लवकरच. आता आपल्याला ना अगोदर तिकीट काढायचं आणि तिकीट काढल्याच्या नंतर आहे ना मग आपल्याला लाईनला मग ते बॅग आणि ते चेक करायला इथं मेट्रोला नवीन आलं का मग जरा घोळच होतो आणि जरा टाईम जातो. जरा आज तिकीट काढायला ना जरा गर्दी कमीच आहे, त्याच्यामुळे आपलं तिकीट लवकरच निघणार आहे. आणि आपण आता त्याला तिकिटाचे पैसे देऊ आणि तिकीट घेऊ. मित्रांनो, आता आपण मेट्रोचं अंधेरीचं तिकीट घेतलेलं आहे ना. आता तिकीट घेतल्याच्या नंतर आहे ना वरती आपल्याला जायचं. इथून प्लॅटफॉर्म आहे ना बराच लांब आहे. त्याच्या अगोदर आपल्याला आहे ना आता बॅग बिग इथं आपल्या चेक करणार आहे मशीनमध्ये. आता आपण इकडून बॅग टाकणार आणि पलीकडून बॅग येणार. इथं सिक्युरिटी जरा टाईटच आहे. आपली बॅग घेऊया आणि पुढं जाऊया, कारण वरती अजून ना बरंच लांब जायचं आहे आणि वरती त्या शिड्याने वरती जावं लागतं आधी. आणि आता ते आपण ते तिकीट काढले ना ते स्कॅन होणार आणि मग ते आपले बारकाले दरवाजे उघडणार. आता पहा प्लॅटफॉर्म जाण्याकडं जायचा झिना आलेला आहे, म्हणजे शिड्या. आणि आता आपण जे तिकीट काढलेलं आहे ना ते इथं चिपकवायचं, म्हणजे ते बारकाले दरवाजे आहे ना मनाने उघडतात, कारण इथं पाहायला असं काही कोणी नाही, सिक्युरिटी नाही, फक्त स्कॅन दरवाजे होणार आणि आपला दरवाजे उघडून आपण वरती जाणार. हे पहा, तिकीट आणि दरवाजा दाखवून आपण आता वर चाललो आणि आता आपल्याला आहे ना ह्या पायऱ्यांनी ना वरती जायचं. वर सरकत सरकत जातो आपण डायरेक्ट प्लॅटफॉर्मला आणि तिथं गाडी येईल किंवा गाडी तिथं असेल आपल्याला आणि आपण डायरेक्ट आता मग मेट्रोमध्ये जाणार. मित्रांनो, आता आपण आहे ना सरकत सरकत वरती प्लॅटफॉर्मवर पोहोचलेलो आहे. चालायचं काही टेन्शन वैतागच नव्हता, त्याच्यामुळे आता वरती आलो आणि वरतून जरा थोडं तुम्हाला मी दाखवतो, कारण हे जमिनीपासून जरा बरंच उंच आहे आणि मेट्रो पण लागलेली आहे. आता बरेच लोक सगळे पळत आहेत, आपल्याला पण पकडावं लागेल, मग किमान उभा राहिला तरी जागा भेटेल.
मित्रांनो, आपला मेट्रोचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आपल्याला ना मेट्रोत काय बसायला जागा भेटली नाही, कारण आपल्याला लेट झालं, कारण गाडी पहिलीच उभा होती, त्याच्यामुळे आपल्याला उभा राहूनच जावं लागेल आणि एवढं काय लांब नाही, त्याच्यामुळे आपण जाऊ शकतो. आणि आता पहा मेट्रोतून प्रवास सुरू झाला आणि तुम्ही पाहू शकता बाहेरून कसं दिसतंय, कारण मेट्रो बरीच वरतून जाते. बाहेर व्ह्यू पण मस्त छान आहे. आणि आपल्याला अंधेरीला जाऊन आहे ना तिथं आपल्याला 302 गाडी पकडायची, म्हणजे तिथून जाऊन पण आपल्याला बसची वाट पाहावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी अजून अर्धा एक तास लागू शकतो, तरी पण आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहेत अंधेरी स्टेशनला आणि आता आपले मेट्रोचे दरवाजे खोललेले आहेत आणि आता आपण निघणार आहेत आता. आणि इथं पण आपल्याला ना वेस्टलाच जायचं आहे, कारण वेस्टला जाऊन इथं आपल्याला तिथंच बस स्टॉप आहे आणि तिथूनच आपल्याला गाडी पकडायची. चला तर मग आता आपण आहे ना लवकरात लवकर निघूया आणि फास्ट पोहोचण्याचा प्रयत्न करू. आता आपण आहे ना वेस्ट साईडला चाललो होतो आणि हा ब्रिज आहे ना वेस्टर्न लाईनवरून गेलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर मोठा आहे आणि आपल्याला हा ब्रिज चालून आहे ना पलीकडे उतरायचं आहे. मित्रांनो, हे काय आपल्याला आता बस स्टॉप दिसतोय, आपल्याला आता इथंच जायचं आहे आणि इथूनच गाडी पकडायची आणि आपले मित्र येणार आहेत आणि त्यांना पण घेऊन जायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही ना बस स्टॉपला पोहोचलेलो आहेत आणि तिथं पण आम्ही सर्वजण मित्राला बोललेलं आहे, पण आता तिथं जण एक जण आलेला आहे आणि बाकीचे येत आहे पाठीमागून आणि आम्ही आता त्यांच्या तिथं वाट पाहतो. आता त्यांना किती टाईम होतोय काय माहीत नाही, तोपर्यंत गरमी पण खूप आहे, ऊन पण खूप पडलं, तोपर्यंत म्हणलं जरा आम्ही थोडं लिंबू पाणी पितो. फायनली मित्रांनो, आता आम्ही इथं चौपाटीवर पोहोचलेलो आहेत आणि इथं पहा आता सगळीकडे चौपाटी चौपाटी आणि पाणीच पाणी समुद्र दिसतंय आणि सगळी वाळू पण दिसते. आणि आता मी तुम्हाला आहे ना सगळं असं सविस्तर चौपाटी दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ना व्हिडिओ ना नक्की शेवटपर्यंत पहा. हे पहा पुढे जरा बरंच माणसं पण आहेत, आज शनिवार रविवार असल्यामुळे जरा जास्तच गर्दी दिसते वाटतंय. वरून इथून विमानं पण जातात वाटतं, विमानाचा पण आवाज येतो. विमान कुठे गड्या दिसतंय पण आवाज येतोय पण काय दिसेना. हे काय वरती विमानं पण चाललंय समुद्रातून वर तिकडं चाललंय वाटतंय कुठंतरी. आणि हे पहा चौपाटी पहा, समुद्राच्या लाटा किती येतात आणि इथं पाणी लय तहान लागली तर लगेच पाणी बिणी प्यायला आहे. आणि कणीस कणसं पण दिसतात समोर, काय भेळ भेळ सगळं दिसतं. आणि पण ऊन लय पडलंय, आता वाजलेत कमी 3 3:30 वाजलेत आणि उन्हाचा चटका जरा जादाच आहे, कारण पावसाचं आणि गेलेलं आहे आणि ढगाळ वातावरण आणि ढगाचं ते ऊन आलेलं म्हणजे जरा जास्तच चपकत आहे. आपल्याला आता कुठेतरी जागा शोधावं लागेल आणि तिथं जागात बसून जरा ऊन कमी झालं पाण्यात जावं लागेल. मित्रांनो, आपण आता चेंज केलेलं आहे आणि आता आपण समुद्रात जाणार आहेत आणि ऊन पण थोडं कमी झालेलं आहे, थोडा जरा आराम म्हणजे इथंच बसलो होतो आम्ही, त्याच्यामुळे. खूप गर्दी वाढलेली आहे आता.
बाबू समुद्राच्या लाटा जरा जास्त यायला लागल्यात, पण आता आम्ही म्हणलं जरा जातो डेअरिंग करतो आणि जातोच उड्या हाणत आतमध्ये. तर आता आम्ही ना आतमध्ये जाणार आहेत आता. आणि आता कपडे बिपडे चेंज केलेले आहेत सगळे. आणि गर्दी एवढी वाढली की माणसाला चालायला जागा नाही कुठं. रेल्वे स्टेशन सारखी एवढी गर्दी वाढली. सगळी चिल्लर गँग नाही, सगळी गँग सगळी समुद्रावरच. आज Mumbai त लोक कोण राहिलेच नाही वाटतं, सगळे चौपाटीवरच आले. तरी पण आम्ही आता जातो आणि थोडंसं आपलं पाण्यात जातो. पाणी जरा थोडं जास्त स्वच्छ आहे, जास्त स्वच्छ म्हणजे जास्त स्वच्छ नाही, जरा घाणच वाटते. कारण आपल्याला कसं गावाकडे विहिरी तलावाचं एकदम स्वच्छ पाण्यात पोहायची सवय लागलेली आहे.
बापरे,
तिथं जावं म्हणलं थोडं करावं एन्जॉय, पण जरा चला मनावर कंट्रोल करून जातोच थोडं थोडंसं जातो आतमध्ये, थोडं उड्या हाणून येतो बाहेर.
आतमध्ये पाण्यात शिरलोय आता. ओ, जाम पाणी येतंय, जाम पाणी, जाम पाणी येतंय. लय मजा आहे. जाम.
मित्रांनो, आता भरपूर पाण्यात उड्या मारलेल्या आहेत. आता आम्ही पण जरा बरेच दमलोत आणि आता सूर्य पण मावळत आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही पण लवकर घराकडे निघत आहोत. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.